यवतमाळातील घाटंजीमध्ये एका तीस वर्षीय व्यसनाधीन इसमाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. सतीश कुडमते असं मृतकाचं नाव आहे. घाटी येथील इंदिरावासमध्ये ही घटना घडली. मृतक सतीशला दारूचं व्यसन असल्याने तो पत्नीला नेहमी मारहाण करीत होता. घटनेच्या रात्री मृतक सतीश हा दारूच्या नशेत घरी आला आणि पत्नीला जेवण वाढण्यास सांगितले. अर्धे जेवण झाल्यानंतर मटणाची भाजी चांगली झाली नाही असा वाद करून पत्नीला मारहाण करून घराबाहेर काढलं. घराबाहेर काढल्याने पत्नी शेजारच्या घरी गेली. काही वेळाने सतीशच्या पत्नीने शेजाऱ्याला घराकडे पाहण्यास सांगितलं. शेजाऱ्याने घरात डोकावून पाहिले असता सतीशने गळफास घेतल्याचं दृश्य त्याला दिसलं. याबाबत मृतकाची पत्नी सुरेखा हिला याची कल्पना देण्यात आली. सुरेखाने घराकडे धाव घेत पती सतीशच्या गळ्याभोवती असलेला दोर कापला व जमिनीवर खाली उतरवले. मात्र सतीशचा श्वास तोपर्यंत बंद झाला होता. सदर घटनेची माहिती घाटंजी पोलिसांना देण्यात आली. घाटंजी पोलिसांनी घटनेची नोंद घेऊन पुढील तपास जारी केला आहे.